तर मंडळी आज आपण पाणी आलं होतं नदीला, त्यामुळे आपण इकडे निघालेलो आहे. बघू शकता हे पाणी आल्यामुळे किती चिखल वगैरे झालेला आहे आपल्या इकडे. हे बघू शकता हे आपले गँग निघत आहे, पुढे चाललंय आपल्या. बघा मित्रांनो, हे आपले मित्र, आपली मित्र कंपनी आपली पुढे जात आहे. हे बघू शकता हे आपला एवढा संघर्ष आहे, ह्या चिखलामधून आपण हे जात आहे. पाय पर फसून बसलेला आहे आपला. तर बघू शकता मित्रांनो, हे आपण येत आहे. हे राममामा लंगडा येऊ नका हो का, ए लंगडे येऊ नका हो, छत्री घेऊन नका, टकला माणूस पण यायले मित्रांनो. बघू शकता हे बघू, हे पाणी आल्यामुळे मित्रांनो किती साचलेलं आहे बघू शकता. हे पोरं आपले पुढे गेलेत, आपले मित्र कंपनी आपली. तर बघू शकता मित्रांनो, हे पाणी आल्यामुळे किती रस्ता खराब झालेला आहे. चला तर मित्रांनो आपण नदीकडे जात आहे. आपण तुम्हाला पुढे दाखवू आपण किती पाणी आलेला होतं. थोडं थोडं स्क्लिप घेऊ रे.
अरे तो कशा उधार येणार नाही, ती इथं फोन लावून चालू आहे.
हा बनवलेला काय हो का.
रामजी बघा उडी. दोन्ही पाय मोडलेत. टाक पाय, पाय टाक खाली, पाय सोड खाली. अरे ये रे, बुडत नाही पाय.
तर बघू शकता मित्रांनो किती संघर्ष आहे जायचा आपला.
पाय टिकव खाली.
हे बघू शकता इथं पाणी असल्यामुळे आपल्याला उड उडी मारून जायचं आहे.
थर थर कापायला पलीकडला पाय टिकव खाली. टिकव टिकव टिकव, पाणी नाही रे लय.
बघू शकता.
पाय जवारी उडी कशाला खावलास? पाय टिकव एक खाली सेंटर मध्ये.
अरे बापरे, <laughs> लंगडे बिंगडे सगळे चाललेले आहे चिखलामधून.
येड्या बोकाचे. अरे पाय पाणी नाही रे लय. पाय टेलर आला आज्यात.
बघू शकता. आहाहाहा.
बघू शकता इकडे आला.
बघू शकता मित्रांनो, हे आपले मित्र कंपनी किती आलेले आहेत. हे आपल्या गळ लावून घेत आहे आपला कृष्णा मोघे. हे अर्जुन तर गळ टाकलेलं दिसतंय पाण्यामध्ये. हे बघू शकता पुलाव पुलावरतून पाणी पडत आहे. हे बघू शकता जिकडे बघाल तिकडे पाणीच आहे. हे पाणी बघण्यासाठी पब्लिक किती आलेलं बघू शकता. <laughs> ए लंगडे कशाला आला हो टकले, पाणी बघा आले. तर आपण मासे पकडण्यासाठी आलेला आहे मित्रांनो. बघू शकता मासे जर सापडले तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त होणार आहे. हे बघू शकता ही गँग आपली आलेली आहे, किती पकडण्यासाठी आलेले बघू शकता माणसं.
अरे गळ द्या की, कुठं आहे माझं गळ?
तर पहा मित्रांनो पाणी किती आलेलं आहे, पुलावरतून पाणी पडत आहे.
टेलर ए मी खाऊ टेलर.
अरे अरे मजा करू अरे अरे अंगावर चुकल कशाला, अरे तसंच राहू दे, मॉडल रे.
मित्रांनो, हो काय छत्री, हो काय छत्री बघू शकता तुम्ही. खाऊ म्हणलं तर तिथं राहू दे रे उभी. मग पडणार. उभी राह, उभी राहू तिथं उभा. कुठं आहे आणखी गळ?
तर मंडळी बघू शकता हे आपले मित्र कंपनी मासे पकडत आहेत. तर बघू शकता मित्रांनो हे गळे वगैरे लावून आपले लागलेत कामाला मित्र. आणि मासा जर सापडला तर तुम्हाला हे व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो. हे बघू शकता पाणी किती आलेलं आहे. बघू शकता हे टकला माणूस पण आलेला आहे, पायात वाड आहे, लंगडा आहे, तरी पण हे पाणी बघण्यासाठी आलेला आहे. बघू शकता पॉवर आणि त्यांची एनर्जी पाणी बघण्यासाठी लावलेली ताकद.
तर मित्रांनो शेवट पण पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप भारी आणि मस्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण मासा जर सापडला तर तुम्हाला ही दाखवणार आहे. व्हिडिओ शेवट पण पहा मित्रांनो. खूपच पाणी आलेलं आहे, बघू शकता. जिकडे बघेल तिकडे हे पाणीच आहे. आणि हे पुलावरती हे जिकडे आवाज दिसत येत आहे ना पाण्याचा, हे पूल आहे मित्रांनो. त्या पुलावरतून पाणी पडत आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मंडळी आपल्याला इकडे पाणी खूप जास्त असल्यामुळे आपल्याला घराकडे जायचं आहे. त्यामुळे आपण आता इकडे परत तिकडे आपण बघणार आहे पाणी आहे इकडे, तिकडे बघायचं आपल्याला मासे आहेत का नाही. आपण आता इकडे जात आहे. हे बघू शकता पूर्ण आपले मित्र पण आपले पुढे पुढे आपल्या जात आहेत. हे बघू शकता आपले मित्र कंपनी पण आपले पुढे पुढे जात आहेत. बघू शकता खूपच संघर्ष आहे मित्रांनो. हो का, बघू शकता हे चिखल वगैरे झालेला आहे. बघू शकता हे माणूस किती भरलेला आहे, तरी पण हे चकल थांबा जरा, हे चलत आहे. बघू शकता चिखल वगैरे किती झालेला आहे, तरी पण आपण इकडे आलो होतो पाणी बघण्यासाठी, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. बघू शकता नजारा असला असतं हे पाणी आल्यास गावाकडे. तर मित्रांनो आपल्याला इकडे पुढे जायचं, आपल्याला इकडे थोडासा वडा आहे आणि त्याच्यात मासे वगैरे आहेत का ते पण आपल्याला बघायचं आहे. शेवटपर्यंत पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त होणार आहे. हे बघू शकता पाणी आलेलं आहे किती. मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आमचा खूपच संघर्ष मोठा चालू आहे. बघू शकता इकडं चिखल वगैरे झाल्यामुळे आपल्याला ह्या ऊसाच्या कडेकडेने जायचं आहे. बघू शकता आपले मित्र कंपनी पुढे गेलेले आहे, आपल्याला चालता पण येत नाही, पण आपण व्हिडिओ करत आहे मित्रांनो तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता हे ऊस आहे आणि हे सोयाबीन आहे दिसत आहे ते. हे बघू शकता हे आपला मित्र पण आपण मागे आपल्या पाठीमागे येत आहे. बघू शकता हे ऊस आहे मित्रांनो, हे बघू शकता सर्व ऊस हा पाण्यामध्ये गेला होता मित्रांनो, आता हे उघडा पडलेला आहे. बघू शकता ह्याच्यावरती पाणी दिसत होतं मित्रांनो, म्हणजे बघा किती पाणी आलं असेल. बघू शकता मित्रांनो ह्या वाप्यामध्ये चिखल झालेला आहे आणि गाळ झालेला आहे. बघू शकता हा ऊस किती भारी दिसत आहे. वड्याला आला मित्रांनो आपण इकडं आपल्याला मासे सापडले तर आपल्याला बघायचं आहे. आपण खूप प्रयत्न केला आपण मासे पकडायचा तिकडं, पण आपल्याला मासे सापडले नाहीत. हे बघू शकता आपली गँग घराकडे जात आहे नाराज होऊन. हे बघू शकता बाय करत आहे आपल्याला, हाय करत आहे. चिखलाने बिकलाने लोळून मस्ती मस्ती मजा मस्ती करून हे जात आहेत घराकडे. बघू शकता आपल्याला इथं बघायचे मासे सापडले तर आपल्याला. तर बघा मित्रांनो शेवट पण खा खास तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनण्यासाठी आलो होतो मी, पण मासा काय आपल्याला आज सापडते का नाही आपल्याला काही वाटत नाही मासे सापडेल म्हणून. बघू शकता आणि बघण्यासाठी तर बघू शकता आपल्याला बॉक्स सापडलेला, पोतं सापडलेला आहे, पार्सल कशाचं तर आहा!
कपडे
तर मित्रांनो आपल्याला काहीतरी सापडलं, अरे दमन दमन सापडलेला आहे मित्रांनो, आपल्याला बघायचं आहे. हा तर बघू शकता हे चांगले लय बी उघडू नका, फक्त थोडंच बघा उघडून. हो हो तर बघू शकता मित्रांनो आपल्याला पार्सल सापडलेलं आहे. बसता जुने कसं असेल येडे?
सगळं बसताय
तर बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला सापडलेलं आहे पार्सल.
पॅन्टवाल्याचा आहे का मग ही?
अरे तू हा हे आहेत फेटे, इलेक्शनाच आहे, इलेक्शनाच आहे रे. फेटेले भारी आहेत किड्या लग्नात लावायला.
अरे पॅन्टी बी आहे का?
जिंची आहेत का? अरे राहू द्या राहू द्या.
साड्या
अरे फंड का? अरे उचल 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 ते उचल
चांगल्या चांगल्या घ्यायची काढून.
उचल उचल.
ओरिजिनल साड्या आहेत नंबर एक.